प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
वैजापूर तालुक्यातील यंदाचा साने गुरुजी उपक्रमशील शिक्षक पुरस्कार आहाद फारुख शेख यांना देऊन गौरवण्यात आले. वैजापूर येथील पंचायत समिती सभागृहात पार पडलेल्या कार्यक्रमात शाल, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. आपल्या परिवारासह त्यांनी हा पुरस्कार स्वीकारला. साने गुरुजी जिल्हा परिषद सहकारी पतसंस्था मर्यादित, वैजापूर यांच्यातर्फे दरवर्षी हा पुरस्कार देण्यात येतो. यंदाचा हा पुरस्कार आहाद शेख यांना देण्यात आला. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल फारुख चमडेवाले, रियाज शेख, सलाम शेख, सईद चमडेवाले आदींनी त्यांचे अभिनंदन केले आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी आयुब शाह, येवला.